अनेक राज्यात आत्ता काही ना काही कारणावरून अशांतता पसरली आहे. म्हणजे पंजाबमध्ये शेतकऱ्यांनी पंजाब बंदची हाक दिली आहे, तर बिहारमध्ये विद्यार्थ्यांवर केलेल्या लाठीचार्जमुळे आरोप प्रत्यारोपांना आता सुरुवात झाली आहे. परीक्षार्थी विद्यार्थ्यांवर लाठीचार्ज केल्याने परिस्थिती चिघळली आहे. विरोधी पक्षांकडून बिहार सरकारला आता लक्ष्य करण्यात येत आहे आणि या सगळ्या प्रकारात राजकीय रणनीतिकार बिहारचे पीके म्हणजेच prashant kishor हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे हेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar dg9. मराठीत काही वर्षांपूर्वी फास्टर फेणे नावाचा एक चित्रपट आला होता. सस्पेन्स, थ्रिलर आणि आजच्या एकूणच शैक्षणिक व्यवस्थेवर भाष्य करणारा असा हा मराठी चित्रपट. परीक्षेतला आणि शिक्षण व्यवस्थेतला एक मोठा घोटाळा बनेश फेणे यात बाहेर काढतो आणि एका आत्महत्या केलेल्या मुलाला न्याय मिळवून देतो अशी कथा. पण न्याय हा फक्त चित्रपटातच मिळतो, कारण खऱ्या व्यवस्थेत ते अजिबातच शक्य नाहीये. कारण अनेक महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षांमध्ये मोठमोठे घोटाळे होतात, मुलं आत्महत्या करतात, तेवढ्यापुरती कारवाई होते, काही नियम बदलले जातात आणि पुन्हा जैसे थे परिस्थिती. आता बिहारमध्ये नेमकं काय घडतंय ते पाहूया. बिहारमध्ये 13 डिसेंबर रोजी एक परीक्षा झाली. राज्यातील 900 केंद्रांवर 5 लाख उमेदवारांनी ही परीक्षा दिली. पण पाटणामधल्या एका केंद्रावर विद्यार्थ्यांनी पेपर फुटल्याचा आरोप केला आणि परीक्षेवर बहिष्कार टाकला. बीपीएससीनं यामागे कट असल्याचा आरोप केला होता आणि वाद असलेल्या केंद्रावरच्या 10,000 विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. त्यावर मोजक्या विद्यार्थ्यांसाठी फेरपरीक्षा घेणं चुकीचं असून सर्वच विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा घेण्याची मागणी करत विद्यार्थ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. बिहार लोकसेवा आयोगाची 70वी प्राथमिक परीक्षा रद्द करण्याच्या मागणीसाठी 13 दिवसांपासून उमेदवारांचं आंदोलन सुरू आहे. आता इकडे डावे आणि RJDने उमेदवारांच्या समर्थनार्थ आरह आणि दरभंगा इथे गाड्या रोखल्या. विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी इंजिनावर उभं राहून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. आंदोलकांनी आरह बस स्थानक सुद्धा अडवलं होतं, त्यामुळे अनेक वाहनं अडकून पडली. समस्तीपूरमध्ये विद्यार्थी संघटनांनी समस्तीपूर पाटणा रस्ता रोखला आणि पाटणाच्या गांधी मैदानात विद्यार्थी हे आंदोलन करतायत. आता जनसुराज्य पक्षाचे संस्थापक prashant kishor यांनी रविवारी या आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी मैदानात विद्यार्थ्यांची गर्दी झाल्यानं प्रचंड गदारोळ झाला. या प्रकरणी पाटणा जिल्हाधिकारी यांनी prashant kishor यांच्यासह 700 जणांवर गुन्हा दाखल केला.
गांधी मैदानावर आंदोलनाची परवानगी देण्यात आली नव्हती, असं असताना सुद्धा विद्यार्थी गांधी मैदानावर जमा झाले. prashant kishor उमेदवारांसह मुख्यमंत्री nitish kumar यांच्या घराच्या दिशेने कूच करत होते. प्रशासन विद्यार्थ्यांना वारंवार समजावून सांगत होतं, मात्र ते मानायला तयार नव्हते. आंदोलक विद्यार्थ्यांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला, तसंच पाण्याचे फवारे देखील सोडले. विद्यार्थ्यांना आवाहन करणारे prashant kishor हे लाठीचार्ज होण्यापूर्वी पळून गेल्याचं बोललं जातंय. तुमचे नेते परतलेत, तुम्ही देखील आता परत जा, असं पोलिसांनी विद्यार्थ्यांना माईकवरून आवाहन केलं. मात्र मागण्या मान्य न झाल्यानं आणि prashant kishor गेल्यानं आंदोलक संतप्त झाले. prashant kishor यांनी राजकीय फायदा घेण्यासाठी आमचा वापर केला असा विद्यार्थ्यांनी दावा केला. prashant kishor यांच्यावर उमेदवारांना भडकवण्याचा आणि त्यांना रस्त्यावर आणून गोंधळ घालायला लावण्याचा आरोप आहे. त्यामुळे त्यांच्यावर अनेक गंभीर कलमं लावण्यात आली आहेत. आता सध्या जर पाहिलं तर स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांची आंदोलनं हे नेत्यांसाठी त्यांची राजकीय पोळी भाजून घेण्याचं एक शस्त्र झालंय. सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधक याचा पुरेपूर वापर करून घेतात, मात्र तोडगा काही निघत नाही. आता महाराष्ट्रात सुद्धा ऑगस्ट 2024 मध्ये पुण्यात MPSCच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं आणि तेव्हा सुद्धा हे आंदोलन बरंच चिघळलं. त्यावेळी तुम्हाला जर आठवत असेल तर रोहित पवार हे देखील या विद्यार्थ्यांसोबत आंदोलनात सहभागी झाले आणि रात्रभर रोहित पवार हे आंदोलनस्थळी विद्यार्थ्यांसोबत होते. आंदोलनाला शरद पवार यांनी सुद्धा पाठिंबा दिला. तोडगा निघाला नाही तर मी सुद्धा आंदोलनात सहभागी होणार असा इशारा शरद पवारांनी दिला. आता एखादा विषय पेटवायचा कसा हे शरद पवारांना बरोबर माहितीये. पण नंतर MPSCने विद्यार्थ्यांच्या मागणीची दखल घेतली आणि मागणी मान्य केली, त्यामुळे हे आंदोलन शांत झालं. आता पुन्हा एकदा बिहारच्या आंदोलनाचा विचार करू. एरवी इतर पक्षांना निवडणूक जिंकवून देण्यासाठी मदत करणारे आणि एक यशस्वी निवडणूक रणनीतिकार म्हणून प्रसिद्ध असलेले prashant kishor आता स्वतःचा जनसुराज्य एक नवा पक्ष घेऊन बिहारच्या राजकारणात उतरलेत आणि या आंदोलनामुळे पुन्हा एकदा बातम्यांमध्ये ते झळकू लागलेत. 8 वर्ष त्यांनी युनायटेड नेशन्समध्ये काम केलं. 2011 मध्ये prashant kishor यांनी निवडणूक रणनीतिकार म्हणून प्रवास सुरू केला आणि गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजेच narendra modi यांच्या टीममध्ये ते दाखल झाले. मुख्यमंत्री ते पंतप्रधान या नरेंद्र मोदींच्या प्रवासात prashant kishor यांचा महत्त्वाचा वाटा होता. 2014च्या निवडणुकीत prashant kishor हे नाव चर्चेत आलं. त्यानंतर भाजप व्यतिरिक्त jdu, rjd युतीपासून congress सगळ्याच पक्षांसाठी त्यांनी काम केलं. त्यांची राजकारणात येण्याची इच्छा कधी लपून राहिली नव्हती. 2018 मध्ये prashant kishor यांनी jdu मध्ये प्रवेश केला. ऑक्टोबर 2018 मध्ये ते पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष झाले. एकेकाळी nitish kumar यांचे उत्तराधिकारी म्हणून त्यांचं नाव चर्चेत होतं.
पण राजकारणात कधीच कोणी कोणाचं नसतं, म्हणजे रक्ताची नाती सुद्धा इथे एकमेकांच्या विरोधात जातात, तर यांचं काय? 2020 मध्ये prashant kishor यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर त्यांनी राजकीय जनजागृतीसाठी जनसुराज्य अभियान सुरू केलं आणि 2024 मध्ये जनसुराज्य पक्षाची स्थापना केली. आता prashant kishor यांच्या म्हणण्यानुसार nitish kumar हे गोडसेंच्या विचारधारेला मानतात आणि गांधी कधीच गोडसेंसोबत चालू शकत नाही. आता prashant kishor हे नितीश कुमारांच्या विरोधात आहे, त्यामुळे या आंदोलनाचा ते स्वतःसाठी आणि स्वतःच्या पक्षासाठी फायदा करून घेणारच. खरं म्हणजे विद्यार्थ्यांच्या या आंदोलनात अनेकदा मूळ प्रश्न, त्यांच्या मागण्या या बाजूलाच राहतात आणि राजकीय नेते, त्यांचे कार्यकर्ते गोंधळ घालतात, सत्ताधाऱ्यांवर बोलतात, टीका करतात, भडकवतात. हेच चित्र बऱ्याचदा दिसून येतं. स्वतःच्या फायद्यासाठी या विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या आंदोलनांचा वापर केला जातो. या परीक्षांमध्ये होणारे घोटाळे, भ्रष्टाचार, पेपरफुटी, उशिरा येणारे निकाल, निकाल लागल्यानंतर उशिरा होणाऱ्या नियुक्त्या हे प्रश्न अनुत्तरितच राहतात. याकडे कोणाचंही लक्ष नसतं. आंदोलनांवर आंदोलनं होत राहतात. कधी परिस्थिती चिघळेल आणि गोंधळ होईल हे कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे विद्यार्थी, सर्वसामान्य जनता सगळेच यात भरडले जातात. सार्वजनिक वाहतुकीला फटका बसतो. आता परीक्षांमध्ये सुद्धा इतकं राजकारण आणलंय की येणाऱ्या पिढीतली मुलं स्पर्धा परीक्षांकडे वळतील का हा जरा प्रश्नच आहे. खरं म्हणजे हे सगळं थांबायला हवं, नाहीतर येणारा काळ हा प्रचंड अवघड असेल. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar dg9. नमस्कार.